ही आहे मयूर समयी. याला दोन्ही बाजूला मोर आहेत छानपैकी असे. इथं चौकोनी स्टँडवर आहे. अशा तिन्ही पणत्या, तीन पणत्या आहेत. तिन्ही पणत्यांना सात सात वाती आहेत. हा भाग मोकळा होतो. हा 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 अतिशय सुंदर, रेखीव, सुरेख. यांना डोळ्यांना पण खडे आहेत. इथला एक खडा निसटलेला आहे. अतिशय सुंदर अशी ही मयूर पणती आहे. याला त्रिशूल पणती पण मी म्हणते. ही आहे एक वेगळीच घंटी विथ पणती विथ घंटी. इथं घाटी आहे. असा आवाज येतो ह्याचा. म्हणजे आरती करताना तुम्ही आरती पण करू शकता. घंटी वाजते. सुंदरसा मोर आहे. पकडायला छान हँडल आहे. अतिशय सुंदर, सुरेख, रेखीव अशी ही पणती आहे. बघा, ही एक आहे, पणतीच आहे. ह्याला पण हँडल आहे पकडायला. अतिशय कोरीव काम, वजनदार. ह्याचं वजन जवळजवळ 900 ग्रॅम वजन आहे ह्याचं. अशी ह्याची लांबी 6 इंच आहे. असं उंचीला एक 3 इंच आहे उंचीला. अतिशय सुंदर, सुरेख, रेखीव डिझाईनची ही पणती आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल.